मंडळी, राजकारणात काही गोष्टी अशक्य वाटतात पण त्या तितक्याच शक्य होतात. महाराष्ट्राच्या राजकारणात असाच एका शक्यतेवर जोरदार चर्चा सुरू आहे, ती म्हणजे ठाकरे बंधू म्हणजेच uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येणार का? आता यावर आपण अनेकदा भाष्य केलेले आहे. मात्र आता थेट आदित्य ठाकरे यांनी सुद्धा हिरवा कंदील दाखवलाय. एकेकाळचा कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी असलेले हे दोन बंधू पुन्हा एकत्र आले तर महाराष्ट्रातल्या राजकीय समीकरणात मोठा भूकंप घडू शकतो. महायुती असो वा महाआघाडी, दोघांनाही धक्का देणारा एक तिसरा पर्याय तयार होऊ शकतो का? या युतीच्या चर्चेमागचं राजकारण काय आहे, कोण कोण यात सक्रिय आहे आणि खरंच हा प्रयोग प्रत्यक्षात उतरणार का? आणि याही पलीकडे जाऊन अमित ठाकरे या युतीसाठी तयार होणार का, असा प्रश्न उपस्थित का होतो? कारण याला सुद्धा एक बाजू आहे. तीच बाजू आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, गेल्या 3 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात इतक्या उलथापालथी झाल्या की आता कोणत्याही शक्यतेकडे असं कधी होईल का असं कोणी म्हणत नाही. सुप्रीम कोर्टाने 4 महिन्याच्या आत स्थानिक संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानंतर या पार्श्वभूमीवर ठाकरे आणि मनसेच्या संभाव्य युतीची चर्चा जोरदार सुरू झाली आहे. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि raj thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तर एकत्र येण्याचा निर्णय घेतला, तर मराठी मतदारांचं आणि हिंदुत्ववादी मतांचं एका नव्याने ध्रुवीकरण होण्याची शक्यता निर्माण होणार आहे. विशेषतः डोंबिवलीत या चर्चेचा आरंभ झाल्याचं देखील बोललं जात आहे. स्थानिक नेत्यांमध्ये संवाद सुरू झाला आहे आणि एकत्र आंदोलनाची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या काही काळात राज्यात जी राजकीय समीकरणं बदलली ती पाहिली तर ही युती अशक्य अजिबातच वाटत नाही. 2019च्या विधानसभा निकालानंतर शिवसेनेने महाविकास आघाडी स्थापन करत काँग्रेस राष्ट्रवादी सोबत सत्ता स्थापन केली होती. नंतर 2022 मध्ये एकनाथ शिंदे गट भाजप सोबत गेला आणि uddhav thackeray यांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. मग 2023 मध्ये अजित पवार गटही महायुती सोबत गेला. या पार्श्वभूमीवर आता ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीने चर्चांना परत एकदा उधाण आलं आहे. uddhav thackeray, आदित्य ठाकरे, संजय राऊत, अंबादास दानवे आणि अनिल परब हे नेते सतत युतीबाबत सकारात्मक संदेश देत आहे. जर जनता मागत असेल तर हा प्रयोग करून पाहायला हवा का, असं उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे म्हटलंय. आदित्य ठाकरेंनी देखील राजकीय हितासाठी आणि महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी आम्ही कोणाशीही एकत्र येण्यास तयार आहोत असं सांगून संकेत दिला आहे. पण इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो, raj thackeray यांची भूमिका काय? मनसेकडून अद्याप कोणतेही स्पष्ट सकारात्मक प्रतिसाद आलेली नाही.
उलट एप्रिलमध्ये दिलेल्या मुलाखतीमधून सुरू झालेल्या चर्चांचा वेगळा अर्थ काढला गेलाय असं raj thackeray यांनी स्पष्ट केलंय. त्यांनी म्हटलंय की प्रत्येकाने वेगळा अर्थ काढलाय, याचा अर्थ अद्याप युतीच्या दिशेने ठोस पाऊल उचललेले नाही. शिवसेनेच्या बाजूने ज्या प्रमाणात संजय राऊत आणि इतर नेते युतीसाठी प्रयत्नशील आहेत तितकीच गांभीर्यता सध्या मनसेकडून दिसत आहे. मनसेंनी ही युती आपल्या राजकीय फायद्यासाठी बघितली तर त्यांना भाजपच्या मर्यादांमधून बाहेर पडण्याची संधी मिळू शकते. पण राज ठाकरेंना स्वतंत्र ओळख आणि भूमिका हवी आहे हे लक्षात घेता ते सहज युती करणार नाही. uddhav thackeray सकारात्मक आहेत, पण त्यांनी युतीसाठी अटी शर्ती ठेवल्यात का? त्यांच्या भाषणांमधून कधी आश्वासक संकेत मिळतात तर कधी गोंधळ उडणारी विधानही ऐकायला मिळतात. त्यामुळे या युतीच्या चर्चेचं पुढचं पाऊल कोण उचलणार हे एक मोठं कोडं आहे. तसंच जर एकत्र येण्याचा प्रयोग प्रत्यक्षात उतरला तर याचा प्रभाव महायुतीवर आणि महाविकास आघाडीवर नक्कीच जाणवेल. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांना देखील नवीन राजकीय गणितं तयार करावी लागतील. विशेष म्हणजे मराठी मतदारांमध्ये आपली पकड पुन्हा मिळवण्यासाठी शिवसेना, मनसे ही युती महत्त्वाची चाल ठरू शकते. पण यात अजून एक मुद्दा येतो तो म्हणजे अमित ठाकरेंचा. आदित्य ठाकरे जेव्हा युतीसाठी रेडी आहेत तेव्हा अमित ठाकरेंचा विषय आपसुकच येतो. अर्थात राज ठाकरेंच्या पुढे ते जाणार नाहीत. पण विधानसभेच्या वेळी त्यांच्यासमोर जेव्हा जेव्हा हा प्रश्न आला तेव्हा तेव्हा अमित ठाकरेंनी मला तरी अशी युती आता हौसल असं वाटत नाही अशी प्रतिक्रिया दिली होती. त्याला कारण होतं 2014च्या वेळी राज ठाकरेंनी स्वतः उद्धव ठाकरेंना हात दिला होता, पण त्यांनी टाळी दिली नाही. त्यानंतर त्यांच्यासोबत उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून झालेले वेगवेगळे आघात ते विसरलेले नाहीत. त्यामुळे त्यांचं उत्तर तेव्हा नकारात्मक होतं. मात्र आता raj thackeray यांनी जर पुढे पाऊल टाकलं तर अमित ठाकरेंना त्यांना कसा प्रतिसाद असेल हे सगळं बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच एकीकडे uddhav thackeray, आदित्य ठाकरे त्यांच्या पक्षाचे नेते सकारात्मक आहेत, तर दुसरीकडे raj thackeray आणि मनसे यांचं मौन अनेक प्रश्न निर्माण करत आहे. जर हा प्रयोग यशस्वी झाला तर महाराष्ट्राचं राजकारण नव्या मार्गावर वळेल, पण तो होतो का हे पाहणं तितकंच रोचक ठरणार आहे. आपल्याला काय वाटतं, ठाकरे बंधू खरंच एकत्र येतील का? ही युती महाराष्ट्राच्या राजकारणात गेम चेंजर ठरेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.